Hello everyone, welcome to my Nilisha Snehil channel. ब्लॉगवर आपल्या सर्वांचं मोठ्या ताई दादा मित्रमंडळींचं स्वागत आहे. जय राधाकृष्ण राणी, जय आदिवासी, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. आशा करते स्वस्त आणि मस्त असणार. मी एकदम मस्त आहे आणि नोटलू तर फर्स्ट क्लास आहे. सो आजची कथाचा विषय आहे मकर-संक्रांति म्हणजे काय. तर ऐका नीलच्या मार्फत. तिळगुळ कथा म्हणजे मकर-संक्रांति सणाशी जोडलेली एक परंपरा जिथे लोक तीळ आणि गुळ याचे लाडू किंवा इतर पदार्थ एकमेकांना देतात आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणतात, ज्याचा अर्थ नात्यामधील गोडवा वाढवणे आणि कटुता विसरणे असा होतो. यामागे पौराणिक कथा सूर्यदेव आणि शनिदेव यांनी वैज्ञानिक कारण म्हणजे शरीराला ऊब देणे देखील आहे. पौराणिक कथा ऐका. सूर्यदेव आणि शनिदेव यांच्यातील संबंधावर आधारित एक कथा आहे. सूर्यदेव जेव्हा मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा शनिदेवाच्या घरी आनंद आणि समृद्धी येते, म्हणून या दिवशी तीळ गुळाचा वापर करून देवाची पूजा केली जाते असे मानले जाते. वैज्ञानिक कारण म्हणजे मेडिकल डिपार्टमेंटमधले जे रिझन आहे, हिवाळ्यात शरीरावर उबदार ठेवण्यासाठी तीळ आणि गूळ हे उत्तम अन्न मानले जाते, म्हणून या काळातील तीळ गूळ खाणे आरोग्यासाठी फायदेशीर बेनिफाईड असते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणजे काय? हे फक्त खाण्यापिण्यापुरत्या मर्यादित नसून याचा अर्थ नात्यामधील सर्व कडवटपणा विसरून प्रेमाने आणि गोडाने एकत्र येणे असा आहे. हे मैत्री, प्रेम आणि आपुलकीचे प्रतीक मानले जाते. तसेच कथेचे स्वरूप आहे. मकर-संक्रांतीला मराठी महाराष्ट्र राज्यामध्ये घरोघरी मराठी माणसाच्या घरामध्ये तिळगुळाचे लाडू बनवले जातात आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणले जातं. एकमेकांना भेट करतात. तसे या सणाच्या निमित्ताने अनेक मजेशीर कथा, त्यांचा अनुभव सांगतील. प्रत्येकाच्या जीवनामधले जे जे अनुभव असतील ते मोठ्यांच्या लहानांच्या सर्वांचे अनुभव सांगत असतात, शेअर करत असतात एकमेकांना भेटून. या मागचा उल्लेख असतो मित्रमंडळींनो, ताई दादांनो. तर आशा करते आजची कथा ऐकून तुम्हाला आनंद वाटला असेल आणि या मागचा जो उल्लेख शिकण्याचा आहे तो हाच आहे की आपली मराठी भाषेची जी संस्कृती आहे ती संस्कृती आपण विसरायला नको. परंपरानुसार जे नियम चालू असतात ते नियमांना कायम आपण कितीही मॉडर्न झालेलो असलो, अदर कंट्रीत जरी शिक्षण झालेलं असलं तरी आपली परंपरा ही कायम आपण पाळली जायला पाहिजे असं मला वाटतं. बाकीच्यांचा आपल्या स्वतःचे नेचरनुसार आपले जे थिंक आहे त्या हिशोबाने आपण तुम्ही बोलू शकता, पण मी माझ्या नेचरच्या हिशोबाने, माझ्या थिंकच्या हिशोबाने आपल्यासमोर ही लहानशी कथा मी आज शेअर केली आहे. तर स्वस्त आणि मस्त राहा आणि कमेंट बॉक्समध्ये कधीही कंजूसपणा करू नका. नील आणि नोटलूसाठी असंच प्रेम देत राहा. यापुढंही मी दोन्ही लँग्वेजमध्ये ट्रान्सलेशन करत राहील, मराठी भाषेतही, हिंदी भाषेतही, टू इंग्लिश भाषेतही आणि आदिवासी भाषाही मी चांगली उत्तम बोलू शकते. बट असं आहे की आदिवासी फॅमिली मेंबर्स लोकांना जसा गोडवा आनंद निर्माण होतो तसंच इतर राज्याच्या मित्रमंडळींना भाई बहन असं सांगतो आपण, तसं दादा ताईंना जास्त करून आदिवासी व मराठी ट्रान्सलेशन समजत नाही, त्यामुळे मी ट्रान्सलेशन करत असते. आणि एकच असं सांगेन की जीवनामध्ये प्रत्येक माणूस हा वेळेनुसार येतो, कधी कोण काय होऊ शकतं याचा आपण भास सांगू शकत नाही. त्यामुळे जो पण आपल्या जीवनामध्ये माणूस येतो, कोणताही माणूस असू द्या, एक्स वाय झेड आहे, त्याबद्दल आदर करा, त्याची किंमत करा. मौल्यवान जे आठवणीचे जे दिवस असतात मित्रमंडळींनो, ताईंनो, ते कधीही परत फिरून येत नसता. हा माझा एक मनाचा खूप मोठा अनुभव आहे. कारण हे जे अनुभव असतात आपल्या प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण कसं शिकतो, कसं वावरतो, कसं बोलतो, कशी परिस्थितीचं जे मूळ सोक्षमोक्ष असतं त्याचा आपण हल काढत असतो, ते आपल्याला प्रत्यक्ष समजत नाही. पण एक पॉझिटिव्ह जी थिंक असते, पॉझिटिव्ह थिंकमध्ये आपण बी केअरफुलनी जर चाललो तर आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे आपल्याजवळच असतं असं मला वाटतं. कारण आपण आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्या घडामोडीमधल्या जे आपण सुखातले दुःखातले जे पण आपले टॉपिक असतात ते आपण दुसऱ्यांना शेअर केले तर आपल्याला ते जास्त त्याचं आपलं सोल्युशन कधीही मिळत नसतं. उलटं सोल्युशनचं ते प्रत्येक माणसाच्या मनाची स्थिती ही वेगळी असते, आपल्यासारखी प्रत्येक माणसाची स्थिती नसते. आपुलकीचं आणि मायेचं, प्रेमाचं, मैत्रीचं नातं असतं हे तेच समजू शकता की प्रेमाचं मायेचं नातं काय असतं. तर मी असंच सांगेन की आपल्या स्वतःच्या पर्सनल लाईफमधले जेही गोष्टी असतात, घडामोडी असतात, ते कधीही कोणाला शेअर करू नका. आणि जरी शेअर करायचे असतील तर असा व्यक्ती निवडा जे खरंच आपल्या चांगलं समजत असतील, आपलं चांगलं व्हावं, आपलं चांगलं फ्युचर बनावं, तर सांगा. तर आशा करते. Thank you so.